नमस्कार, मी शिल्पा, Shilpa's kitchenमध्ये आपलं सर्वांचं मनापासून स्वागत करते. आज आपण चवळीच्या शेंगाची झटपट अशी भाजी पाहणार आहोत. खूप छान अशी टेस्टी ही भाजी आहे आणि खूप पटकन होते, साहित्यही खूप कमी लागतं. चला तर मग रेसिपी सुरू करू. वर कढई ठेवलेली आहे, त्यामध्ये मी सात ते आठ हिरवी मिरची अशी मधून तोडून घेतलेली आहे आणि याला आपल्याला भाजून घ्यायचं आहे. तेलाचा वापर केलेला नाही आहे मी यामध्ये. आणि अर्धी वाटी मी शेंगदाणे टाकत आहे, याला पण आपल्याला भाजून घ्यायचं आहे. तेल न टाकता आपल्याला याला भाजून घ्यायचं आहे. हे पहा, चांगल्या प्रकारे दोन्ही भाजत आलेले आहेत. आता यामध्ये सात ते आठ मी लसणाच्या पाकळ्या टाकत आहे. या पण आपल्याला थोडंसं परतून घ्यायचं आहे, भाजून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर मी यामध्ये फ्रेश अशी कोथिंबीर टाकलेली आहे थोडीशी, हिला पण आपण चांगलं परतून घेऊ. आणि आता हे सगळं आपण मिक्सरमधून बारीक असं वाटण करून घेऊ. आता मी गॅसवर पुन्हा कढई ठेवलेली आहे, त्यामध्ये दोन मोठे चमचे तेल टाकलेलं आहे. तेल चांगलं गरम झालं की त्यामध्ये मोहरी टाकलेली आहे आणि नंतर एक चमचा जिरं आणि एक नंतर छोटासा चमचा हिंग टाकलेला आहे. आणि आपण जी पेस्ट करून घेतली होती ती पेस्ट टाकलेली आहे आणि याला परतून घ्यायचं आहे. आपण ते सगळं भाजून घेतलं होतं, त्याच्यामुळे याला जास्त वेळ परतवायची गरज नाही आहे. एक ते दोन सेकंद झाल्याच्यानंतर यामध्ये मी रफली कट केलेले टोमॅटो टाकलेले आहेत. त्यानंतर याला आपल्याला तेलामध्ये परतून घ्यायचं आहे, थोडंसं सॉफ्ट होऊ द्यायचं आहे. त्यासाठी मी कवर करून दोन ते तीन मिनटं टोमॅटो सॉफ्ट होईपर्यंत शिजवून घेते. टोमॅटो सॉफ्ट झालेले आहेत. आता यामध्ये मी छोटा चमचा हळद, धने पावडर आणि छोटा चमचा सब्जी मसाला टाकून घेत आहे. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही टाका, ना नाही तर स्किप केला तरीही चालेल. आणि तुमच्या आवडीनुसार जो तुम्ही सब्जी मसाला वापरता तो तुम्ही यामध्ये टाकायचा आहे. आणि त्यानंतर मी एक आलू बॉईल केलेला त्याचे छोटे छोटे तुकडे करून टाकत आहे. नुसती तुम्ही चवळीच्या शेंगाची भाजी बनवली तरीही चालेल. मी आलू आणि चवळीच्या शेंगाची भाजी बनवत आहे. ह्या चवळीच्या शेंगा मी बॉईल करून घेतलेल्या आहेत. मी ह्याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकलं आणि पाणी टाकून त्याला सॉफ्ट होईपर्यंत बॉईल करून घेतलेलं आहे. आणि त्यानंतर याला मी चाळणीत काढून घेतलं आणि हे आपण यामध्ये ॲड केलेलं आहे. आता याला आपल्याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता तुम्हाला एवढी सुकी भाजी हवी असेल तर तुम्ही एक वाफ देऊन गॅस बंद करू शकता. आणि जर रस्सा भाजी हवी असेल तर यामध्ये मी थोडंसं पाणी तुम्ही ॲड करू शकता. मला थोडीशी रस्सा भाजी हवी होती त्यामुळे मी यामध्ये थोडंसं पाणी टाकलेलं आहे. आणि चांगल्या प्रकारे परतून घेऊन एक आपल्याला याला छान अशी एक उकळी येऊ द्यायची आहे. छान अशी याची वाफ काढलेली आहे. चला तर मग पुन्हा अशाच एका नवीन रेसिपीसोबत भेटू. तोपर्यंत खात राहा, मस्त राहा, Shilpa's kitchen पाहत राहा.